महाअधिवेशन आपण shirdi मध्ये घेतलं, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की साईबाबांनी आपल्याला मंत्र दिलाय श्रद्धा आणि सबुरीचा, आणि श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे. राष्ट्रप्रथम म्हणजे श्रद्धा आहे आणि अंत में मय म्हणजे सबुरी आहे. हा मंत्र आपण सगळे आपल्या जीवनामध्ये सातत्याने त्या ठिकाणी पाळत असतो. आणि आपल्याला कल्पना आहे की ज्यांना हा मंत्र समजला ते सगळे यशस्वी झाले आणि ज्यांना श्रद्धा आणि सबुरी समजलं नाही त्यांची हालत बुरी झाली, हे आपण या विधानसभेमध्ये या ठिकाणी निश्चितपणे बघितलेलं आहे. आणि म्हणून खरं तर आपण जर बघितलं तर एका अशा काळामध्ये आपली ही कार्यकारिणी या ठिकाणी होते आहे ज्याला संक्रमणाचं पर्व म्हणतात. मकर संक्रमण संपून महाकुंभाचं पर्व आपल्या देशामध्ये सुरू होत आहे. महाकुंभाचं अमृत हे पुन्हा एकदा त्या ठिकाणी प्राप्त करण्याकरता हजारो लोक महाकुंभामध्ये त्या ठिकाणी एकत्रित होणार आहे. अशा काळामध्ये खरं म्हणजे हा विजय आपल्याला मिळाला आणि महाविजयाचे अधिवेशन आपण करतोय. आणि मला आनंद आहे, महाराष्ट्राच्या जनतेने 3 वेळा, एकदा नाही 3 वेळा भारतीय जनता पक्षाला 100 पेक्षा जास्त जागा या ठिकाणी दिल्या. गेल्या 30 वर्षाच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये 100 पेक्षा जास्त जागा मिळवणारा एकमेव पक्ष कुठला असेल तर तो तुमचा आणि माझा भारतीय जनता पक्ष आहे. आणि म्हणून आज आपण खरं म्हणजे ज्या प्रकारचा विजय या ठिकाणी प्राप्त केलाय, आपण पाहतो G20 असतं, G7 असतं, तसं भारतीय जनता पक्षाचं G6 तयार झालाय. म्हणजे जे लगातार 3 वेळा जिंकले त्या राज्यांच्या म्हणजे गुजरात, मध्य प्रदेश, गोवा, छत्तीसगड आणि हरियाणा यांच्यासोबत आता महाराष्ट्र देखील जुडलेला आहे, ज्यांनी तिसऱ्यांदा जिंकण्याची हॅट्रिक ही या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून खरं तर आज आपण सगळ्यांनी बघितलं की ज्या प्रकारचा हा विजय लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 48 पैकी 17 जागा आपल्या निवडून आल्या, म्हणजे जेमतेम 35% मार्क घेऊन काठावर आपण पास झालो होतो, पण मनातनं मात्र नापास होतो. पण कुठेतरी त्यानंतर ज्या प्रकारचे प्रयत्न आपण केले, माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये ज्या प्रकारचा विश्वास आपण तयार केला, 288 पैकी 237 जागा जिंकून महाराष्ट्रातला इतिहास आपण तयार केला. 82% गुण मिळवले आणि भाजपनी तर 89% गुण मिळवले. मेरिटमध्ये भाजप या ठिकाणी पास झाला आणि आपण सगळ्यांनी बघितलं, इतका मोठा विजय आजपर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर सर्वात जास्त एखाद्या रुलिंग पार्टीला मिळालेल्या जागा या 222 होत्या, त्याचाही रेकॉर्ड तोडून 237 जागा आपल्याला मिळाल्या. मला असं वाटतं खूप मोठ्या प्रमाणात मिळालेला हा आपला विजय आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे की हा विजय जो मिळालेला आहे, या विजयाचे शिल्पकार कोण आहेत? महाभारतातला एक प्रसंग आहे. महाभारतामध्ये ज्यावेळी महाभारताच्या लढाईनंतर पांडवांना विजय मिळाला, पांडवांची सभा भरली आणि सभेमध्ये चर्चा सुरू होती की विजयाचे शिल्पकार कोण? मग त्या ठिकाणी कोणी म्हणालं धनुर्धर अर्जुन हे शिल्पकार आहेत. अर्जुन म्हणाले बरोबर आहे, मी ज्या प्रकारे त्या ठिकाणी अनेकांचा निपात केला त्यामुळे मी शिल्पकार आहे. भीम म्हणाले कौरवांचे 98 पुत्र तर मी मारले. त्या ठिकाणी ज्या प्रकारे गदा युद्धामध्ये दुःशासनाला मी पराजित केलं, दुर्योधनाला मी पराजित केलं, त्यामुळे याचा शिल्पकार तर मी आहे. तर कोणी असंही म्हणालं नकुल सहदेव शकुनीला आम्ही मारलं, आम्ही शिल्पकार आहोत. तर त्या ठिकाणी धर्मराज असं म्हणाले की शेवटी युद्धाचं नेतृत्व तर मी करत होतो, त्यामुळे या युद्धाचा शिल्पकार मी आहे. तेवढ्यात श्रीकृष्ण त्या ठिकाणी आले आणि त्यांना विचारलं, पार्थ सांगा कोण या युद्धाचा शिल्पकार कोण, या विजयाचा शिल्पकार कोण? पार्थ म्हणाले मला तर माहितीच नाही, मी तर सारथ्य करत होतो, त्यामुळे कशी लढाई झाली हे मी बघितलंच नाही, त्यामुळे नेमकं कसं हे युद्ध जिंकलं गेलं मला माहिती नाही. पण एक व्यक्ती आहे की ज्यांनी युद्ध नीट बघितलेलं आहे, त्या व्यक्तीला जाऊन आपण विचारू. ती व्यक्ती म्हणजे बर्बरीक, म्हणजे भीमाचा मुलगा घटोत्कच, त्याचा मुलगा बर्बरीक. हा बर्बरीक जो होता याला असा वर मिळाला होता की हा कधी पराजित होणार नाही, पण त्याला असाही वर होता की जो हारेल त्याच्याकडनं हा लढेल. त्यामुळे श्रीकृष्णाला त्या युद्धाच्या पूर्वीच माहिती होतं की याला जर आपल्या बाजूने घेतलं तर आज आपल्या बाजूने लढेल, उद्या दुसऱ्याच्या बाजूने लढेल. आणि म्हणून श्रीकृष्णाने त्याला त्या ठिकाणी खरं म्हणजे एक प्रकारे शिक्षाच दिली होती आणि त्याला भस्मसात केलं होतं, पण आशीर्वादही दिला होता की हे युद्ध तो पूर्णपणे बघू शकेल. आणि म्हणून त्याचा केवळ चेहरा जिवंत होता आणि ते युद्ध त्यांनी जवळून बघितलं होतं. आणि म्हणून या बर्बरिकाकडे सगळ्या पांडवांना घेऊन श्रीकृष्ण गेले आणि मग त्यांनी सांगितलं की सांग, या प्रत्येकाचं म्हणणं आहे की हे युद्ध त्यांच्यामुळे पांडवांनी जिंकलाय. अर्जुनालाही वाटतं, त्या ठिकाणी युधिष्ठिरांनाही वाटतं, भीमालाही वाटतं, नकुल सहदेवांनाही वाटतं, तू सांग हे युद्ध कोणामुळे जिंकलाय. त्यावेळी तो बर्बरीक म्हणाला की अरे बाबांनो, तुमच्या कोणामुळेच हे युद्ध जिंकता आलं नाही, हे युद्ध केवळ आणि केवळ पार्थामुळे जिंकता आलं, श्रीकृष्णामुळे जिंकता आलं. तुम्हालाही कल्पनाच नाही की या ठिकाणी भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कर्ण यांच्यासारखे योद्धे मारण्याची तुमची क्षमताच नव्हती, पण त्या ठिकाणी तुमच्यासोबत पार्थ होते म्हणून हे युद्ध जिंकता आलं. तसं आपल्या या निवडणुकीमध्ये, निवडणुकीच्या युद्धामध्ये लोकांचा जो विश्वास जिंकायचा होता तो विश्वास जिंकण्याकरता त्या पार्थाची भूमिका किंवा त्या केशवाची भूमिका तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी निभावलेली आहे. तुम्ही केशव होतात आणि मोदीजी माधव होते. या केशव आणि माधवामुळे आपल्याला हा विजय मिळालेला आहे. आणि म्हणून मी खरं म्हणजे हा संपूर्ण विजय महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या या सगळ्या कार्यकर्त्यांना समर्पित करतो आणि तुम्हाला साष्टांग दंडवत करतो. तुमच्यामुळे हा विजय या ठिकाणी आपण प्राप्त करू शकलो. आणि म्हणून आज खरं म्हणजे हा जो काही महाविजयाचा आपण ही अधिवेशन घेतलेलं आहे, एक प्रकारे आपले सगळ्यांचे आभार मानण्याचं हे अधिवेशन आहे, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देण्याचं अधिवेशन आहे. आणि म्हणून आपल्याला धन्यवाद या ठिकाणी देत असताना येत्या काळामध्ये आपल्या समोर अनेक आव्हानं देखील आहेत. कारण आपल्याला कल्पना आहे की शेवटी आपण सगळे एका ध्येयाकरता काम करतो. चाणक्याचं एक सुंदर वाक्य आहे की चाणक्य असं म्हणतो, राजा बनना ये सुखी बनने का मार्ग नहीं है. म्हणजे राजा होणं म्हणजे सुखी होणं नाही आहे, तर राजा होणं म्हणजे जनतेची सेवा करणं आहे. आपल्या सुखाकरता राजा बनायचं नाही आहे, जनतेची सेवा करण्याकरता राजा बनायचा आहे. तसं आपल्याला हे जे शासन या ठिकाणी मिळालेलं आहे ते सुखासीन होण्याकरता मिळालेलं शासन नाही आहे, तर या शासनाने आपली जबाबदारी वाढवली आहे. राज्यकर्ते म्हणून आमची आणि संघटन म्हणून तुमची, आपल्याला सगळ्यांना जनतेला सुखी करण्याकरता आता यापुढे काम करायचं आहे. आणि म्हणून आपण जर जिंकलो म्हणून सुखासीन झालो, जिंकलो म्हणून थांबलो, जिंकलो म्हणून आता आराम करू अशा आविर्भावात गेलो तर कदाचित जनतेने जो मॅन्डेट आपल्याला दिलेला आहे, जो आशीर्वाद आपल्याला दिलेला आहे, त्या आशीर्वादाशी कुठेतरी द्रोह होईल. आणि म्हणून पुन्हा एकदा महाविजयाच्या अधिवेशनानंतर त्याच ताकदीनं आपल्याला मैदानामध्ये उतरायचं आहे. आपल्याला कल्पना आहे, भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाले आहेत. संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये आपण आहोत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक असं संविधान आपल्याला दिलं जे जगातलं सर्वोत्कृष्ट संविधान आहे, ज्या संविधानाने प्रत्येकाला जगण्याचा अधिकार दिला, ज्या संविधानाने खऱ्या अर्थानं या भारताला सर्वोच्च भारत बनवण्याची एक संधी उपलब्ध करून दिली. आणि आपले नेते माननीय नरेंद्र मोदीजी म्हणतात, मला कुठल्याही धार्मिक ग्रंथापेक्षा भारताचं संविधान महत्वाचं आहे, कारण हेच संविधान सामान्यांची सेवा करण्याकरता मला शक्ती देतं. हे संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष आपल्याला खऱ्या अर्थानं या ठिकाणी भारताची लोकशाही मजबूत करण्याकरता, संविधान रुजवण्याकरता वापरायचं आहे. आपल्याला कल्पना आहे, लोकसभेच्या काळात आपण बघितलं, संविधान विरोधी शक्ती, अराजकतावादी शक्ती, या शक्तींचा प्रादुर्भाव या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. आपले विरोधक, मग ते काँग्रेस असो, ती उबाठा असो, ती शरद पवारांची पार्टी असो, यांना ज्यावेळेस लक्षात आलं की भारतीय जनता पक्षाला आणि मोदीजींना आपल्याला पराजित करता येत नाही, त्यावेळी अराजकतावादी अशा सगळ्या शक्तींना एकत्रित घेऊन त्यांनी या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये अराजकता पसरवण्याचा प्रयत्न केला. या महाराष्ट्रात वोट जिहाद आपण बघितलं, या महाराष्ट्रामध्ये फेक नरेटिव्ह आपण बघितला. पण गेल्या 6 महिन्यामध्ये आपल्या सगळ्या राष्ट्रीय विचाराच्या संघटनांनी एकत्रित येऊन आपल्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी राष्ट्रवादाचं पुनर्रोपण केलं आणि या अराजकतावादी ताकदींना या निवडणुकीमध्ये आपण पूर्णपणे पराभूत केलं. पण त्यांना जरी आपण निवडणुकीत पराभूत केलं असलं तरी त्यांच्या कारवाया थांबलेल्या नाही आहेत. आपल्या समोर आव्हान आहे. आपण आत्ताच बघितलं कशा प्रकारे बांगलादेशी घुसखोर या ठिकाणी आपल्याला अलीकडच्या काळात सापडतायत आणि केवळ सापडत नाही आहेत तर ते कागदपत्र बनवून मतदार याद्यांमध्ये या ठिकाणी घुसतायत. आमच्या किरीटभाईंनी परवा त्या ठिकाणी मालेगावचं उदाहरण दिलं, ज्या मालेगावमध्ये शेकडो नवीन जन्म प्रमाणपत्र अचानकपणे हजारो लोकांना त्या ठिकाणी मिळाले. मालेगाव असेल, इकडे अमरावतीचं अंजनगाव असेल, अचानक त्या ठिकाणी एकेका गावामध्ये 100 बाहेर काढण्याचं आव्हान हे आता आपल्या समोर आहे. या देशामध्ये एकही घुसखोर या महाराष्ट्रामध्ये आपल्याला त्या ठिकाणी राहू देता कामा नये. त्यामुळे या अराजकतावादी ताकदींच्या विरुद्धची आपली लढाई, ही लढाई अजून आपल्याला त्या ठिकाणी घट्ट करावी लागेल. याच अराजकतावादी ताकदींनी दुसरा प्रयत्न सुरू केलेला आहे. या महाराष्ट्रातली सामाजिक वीण ही कशी त्या ठिकाणी खराब होईल, या महाराष्ट्रामध्ये जातीमध्ये पंथांमध्ये द्वेष भावना, त्यांच्यामध्ये विद्वेष, त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुफळी कशी माजेल असा देखील प्रयत्न हा मोठ्या प्रमाणात होतोय. अनेक घटना होतात, गंभीर घटना होतात, त्याचे पडसाद उमटतात, ते साहजिक देखील असतात, ते नैसर्गिक देखील असतात, पण अनेक वेळा अशा पडसादांचा उपयोग करून अराजकतावादी आपलं मत कसं पुढे नेता येईल असा देखील प्रयत्न करतात. आणि म्हणून कुठेतरी हा महाराष्ट्र एकसंघ राहायला पाहिजे. माननीय मोदीजींनी आपल्याला एक मंत्र दिला जो या निवडणुकीचा गुरुमंत्र ठरला, एक है तो सेफ है, हे मोदीजींनी सांगितलं, हे आमच्या साधू संतांनी सांगितलं. या ठिकाणी हा मंत्र घेऊन आपण समाजात गेलो, संपूर्ण समाज एकसंघ झाला. या ठिकाणी एक भगवी लहर आपल्याला पाहायला मिळाली आणि त्याचा परिणाम आपण सगळ्यांनी बघितला. पुन्हा एकदा समाजामध्ये दुफळी माजवण्याचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न आपल्याला हाणून पाडावा लागेल आणि सगळ्या समाजाला सोबत घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. कारण आपण वर्षानुवर्ष सांगतोय, पथ का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन चढ़ते जाना, सब समाज को लिए साथ में आगे है बढ़ते जाना, हा मंत्र घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. आणि म्हणून अराजकतावादी या ज्या सगळ्या ताकदी आहेत या ताकदींच्या विरुद्धची लढाई आपली संपणार नाही आहे.
आज आपल्याला या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन करायचं आहे. एक नवीन महाराष्ट्र आपण घडवतोय. या महाराष्ट्रामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये ज्या प्रकारे 2014 ते 19, त्यानंतर 2022 ते 24 आपण या ठिकाणी काम करून दाखवलं, ती गती आता महाराष्ट्राला पुन्हा प्राप्त करून दिली आहे. आपण सांगितलं महाराष्ट्र आता थांबणार नाही, ही गती कमी होणार नाही. आता या महाराष्ट्राला कायम दुष्काळ मुक्त करण्याकरता नदीजोड प्रकल्प आपण हातामध्ये घेतलेले आहेत. ज्या नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून यातला मराठवाडा असेल, आमचा उत्तर महाराष्ट्र असेल, आमचा विदर्भ असेल, यातला दुष्काळ हा कायम भूतकाळ करायचा आहे. या ठिकाणी शेकडो किलोमीटरचे कालवे तयार करून नद्यांना आपापसात जोडून समुद्रात वाहणारं पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणून आणि आपल्या महाराष्ट्राला पाणीदार करण्याचं स्वप्न आपल्या सरकारने या ठिकाणी बघितलेलं आहे. एक ऊर्जावान महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्रामध्ये आमच्या शेतकऱ्याला सौर ऊर्जेच्या माध्यमातून जन्मभर मोफत वीज मिळाली पाहिजे आणि महाराष्ट्रातला शेतकरी हा सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, याकरता सौर कृषी वाहिनीच्या प्रकल्पाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये एक नवीन क्रांती आपण घडवतोय. आणि 2030 सालापर्यंत 52% वीज ही महाराष्ट्रातली अपारंपरिक ऊर्जा स्रोतातनं या ठिकाणी येईल आणि आमचा शेतकरीही सुजलाम सुफलाम होईल. आणि पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आमचा प्रयत्न आहे की उद्योगाला आणि घरगुती वीज जी आपण देतो त्या विजेचे भाव देखील कमी झाले पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये आपण करतोय. आणि हे सगळं करत असताना एकीकडे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स आहेत, मोठ्या प्रमाणात महामार्गांची कामं आहेत, पोर्टची कामं आहेत, एअरपोर्टची कामं आहेत. आणि हे सगळं करत असताना मोदीजींनी एकच मंत्र आपल्याला दिलेला आहे आणि तो मंत्र म्हणजे ईज ऑफ लिव्हिंगचा. प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुलभता आली पाहिजे. ही सुलभता आणण्याकरता आपण प्रयत्न सुरू केला आहे आणि सुलभता आणण्याकडे जात असताना त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं धोरण काही असेल तर पारदर्शिता आहे. प्रामाणिक पारदर्शितेने सरकार चाललं पाहिजे, विभाग चालले पाहिजे, प्रामाणिक पारदर्शितेने सरकारी कार्यालय चालली पाहिजे. या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात येत्या काळामध्ये आपण काम करणार आहोत. आणि म्हणूनच मी मुख्यमंत्री झाल्यानंतर 100 दिवसाचा कार्यक्रम दिला, विभागांनाही दिला आणि 7 सूत्री कार्यक्रम हा प्रत्येक कार्यालयाला दिला. जसं आपण एकीकडे सरकारचं काम करतोय, तसेच माझी आपल्या प्रदेश अध्यक्षांना देखील विनंती आहे की सरकारमध्ये आम्ही 100 दिवसाचा कार्यक्रम दिलाय, पक्षातही तुम्ही 100 दिवसाचा कार्यक्रम द्या. त्या 100 दिवसामधला सगळ्यात पहिला पक्षाचा कार्यक्रम म्हणजे या ठिकाणी 1.5 कोटी सदस्यता ही आपली मोहीम आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी जर मनात आणलं तर 1.5 कोटीपेक्षा जास्त या ठिकाणी आपण मेंबरशिप करू शकतो. कारण लक्षात घ्या, आज अनुकूलतेचा काळ आहे. आज भारतीय जनता पक्षासोबत जुडणं लोक आपला सन्मान समजतात. सन्मान, कोणाईकडे जा आणि त्याला म्हणा की तुम्ही सदस्य व्हाल का, तो सन्मानाने सदस्य होण्याकरता तयार आहे. आता आपली क्षमता किती आहे, आपली ताकद किती आहे, आपली हिंमत किती आहे, याच्या आधारावर खऱ्या अर्थानं हे होणार आहे. आणि म्हणून एकीकडे सरकारच्या माध्यमातनं समाजातल्या सगळ्या वर्गांची अपेक्षा पूर्ती करण्याचा प्रयत्न चाललाय. आमच्या लाडक्या बहिणींना आपण मदत करतोय आणि पुढेही करतच राहणार आहे. खरं म्हणजे एक नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न चाललाय, लाडक्या बहिणींची मदत बंद होणार, शेतकऱ्यांना दिलेली वीज सवलत ही बंद होणार. मी एकच गोष्ट सांगतो, महिला असतील, शेतकरी असतील, युवा असतील, गरीब असतील, अल्प आपले दिव्यांग असतील, समाजातल्या जेवढ्या घटकांकरता योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत त्या सगळ्या योजना आपण पूर्ण करणार आहोत. आणि यासोबत आपण जे काही आपल्या घोषणापत्रामध्ये सांगितलेलं आहे ते देखील पूर्ण करण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे आपण या ठिकाणी करणार आहोत. त्याची सुरुवात आपण केलेली आहे. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांकडे ही एवढीच विनंती आहे की आता सरकार आलेलं आहे, हे आपलं महायुतीचं सरकार आहे. माननीय आपले उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वातली शिवसेना असेल, अजितदादा पवारांच्या नेतृत्वातली राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यांना सगळ्यांना सोबत घेऊन आपल्याला पुढची वाटचाल करायची आहे. आपले रिपब्लिकन पार्टी असेल किंवा इतर छोटे मित्र असतील, यांना देखील आपल्याला सोबत ठेवायचं आहे आणि एकत्रितपणे ही सगळी वाटचाल आपल्याला करायची आहे. आणि ही वाटचाल करत असताना खऱ्या अर्थानं आपल्या सरकारचं समाजापर्यंत पोचण्याचं उपकरण काय आहे, तर ते उपकरण आपला कार्यकर्ता आहे, आपला पदाधिकारी आहे, आपली संघटना आहे. तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी या उपकरणाचं काम, या सेतूचं काम करायचं आहे. सरकार आलं म्हणजे आता सरकार चालवणारे वेगळे आणि संघटन वेगळं असं नाही, तर संघटनेला सरकारसोबत समन्वय करावा लागेल आणि सरकार म्हणून तुमच्यासोबत समन्वय झाला पाहिजे, याकरता व्यवस्था आम्ही उभ्या करू. आमचे अध्यक्ष या ठिकाणी बावनकुळेजी यांनी या संदर्भातल्या व्यवस्था उभ्या केल्या आहेत आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या सरकारचे कार्यक्रम हे खालपर्यंत आपल्याला कसे नेता येतील याचा प्रयत्न आपल्या सगळ्यांना करावा लागेल. आणि मी आपल्याला हात जोडून विनंती करतो की आपलं कल्चर, आपली संस्कृती ही इतरांपेक्षा वेगळी आहे. आपल्या सगळ्यांना लक्षात घेतलं पाहिजे. आपण समाजात काम करणारे लोक आहोत. अलीकडच्या काळामध्ये सगळेच जण मंत्रालयात दिसतात. मंत्रालयात येणं चुकीचं नाही, काम असताना आलंच पाहिजे, पण स्टेटस सिम्बॉल म्हणून येऊ नका, विनाकारण येऊ नका. समाजातली कामं घेऊन त्या ठिकाणी या. कामं असतील तर निश्चितपणे त्या कामांची व्यवस्था आपण लावू आणि ती कामं आपण त्या ठिकाणी कशी करायची हा प्रयत्न आपण करू. मी दुसरी विनंती आपल्याला करणार आहे, मीडिया असला तरी करणार आहे, या ठिकाणी आपल्याला विकासाची कामं करायची आहेत आणि विकासाची कामं करत असताना एक उदाहरण म्हणून सांगतो, 25-15 सगळ्यांना माहिती आहे म्हणून सांगतो, 25-15 हे कोणाला रोजगार देण्याचं साधन नाही आहे. 25-15 सामान्य माणसाच्या जीवनातलं दुःख दूर करण्याचं साधन आहे. हे आपल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी लक्षात घेऊन आपल्या संस्कृतीप्रमाणे काम केलं तरच हा विजय आपण खालपर्यंत रुजवू शकू. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाची जी संस्कृती आहे ती संस्कृती ही आपण सगळ्यांनी निश्चितपणे लक्षात ठेवायची आहे. खरं तर मी एवढंच सांगतो की विकल्प बहुत मिलेंगे मार्ग भटकाने के लिए, विकल्प बहुत मिलेंगे मार्ग भटकाने के लिए, लेकिन संकल्प एक ही काफी है मंजिल तक जाने के लिए. अशा प्रकारचा संकल्प हा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी व्हावा अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. खरं म्हणजे अनेक गोष्टी बोलायच्या आहेत, त्या पुढे मी बोलीन, पण आज आपण सगळे या ठिकाणी माननीय आपले अमितभाई शहा यांना भेटण्याकरता आलेलो आहोत, त्यांना ऐकण्याकरता आलेलो आहोत. आणि म्हणून मी एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करेन की येत्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाला मिळालेला हा जो विजय आहे, हा विजय जनसामान्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याकरता एक पारदर्शी प्रामाणिकतेतून चालणारं सरकार, अशा प्रकारची प्रतिमा आपल्या सरकारची आणि त्या सरकारला पूर्णपणे घट्ट आणि हिमालयासारखी या सरकारच्या मागे उभी असलेली संघटना, अशी संघटनेची प्रतिमा, या दोन्ही प्रतिमा जर आपण तयार केल्या तर निश्चितपणे असा विजय आपल्याला वारंवार मिळत जाईल. येत्या काळामध्ये स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत. जवळपास माझा अंदाज आहे की पुढच्या 3-4 महिन्यात, अर्थात सुप्रीम कोर्टातनं निर्णय झाला तर पण तो निर्णय शेवटच्या टप्प्यावर आहे, त्यामुळे तो निर्णय झाला तर येत्या 3-4 महिन्यात या निवडणुका होतील. या निवडणुकांची तयारी देखील आपल्याला करायची आहे. आणि जसा महाविजय हा महायुतीने या ठिकाणी महाराष्ट्रात विधानसभेत मिळवला, तसाच महाविजय आपल्याला महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील मिळवायचा आहे. त्याकरता आपण सर्वांनी सज्ज राहावं एवढीच.